दिग्रस शहरातील सराफा लाईनमध्ये असलेल्या रोडा ज्वेलर्समध्ये दोन अज्ञात महिला आणि एक अल्पवयीन मुलीने भर दिवसा चार लाख तीस हजार रुपये किमतीचा सोन्याचा राणीहार चोरून नेल्याची घटना उघडकीस आली. दरम्यान या प्रकरणी सराफा व्यापाऱ्याने दिग्रस पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. दरम्यान चोरी करणाऱ्या महिला मात्र सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्या. या प्रकरणी सराफा व्यावसायिक संतोष रोडा यांनी दिग्रस पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी दोन महिला आणि एका अल्पवयीन मुलीविरुद्ध रविवारी रात्री गुन्हा दाखल केला. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक सेवानंद वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली पीएसआय किशोर मुरकुडे आणि सहकारी करीत आहेत. दागिने खरेदीसाठी मालक येईपर्यंत प्रतीक्षा करतो असे सांगून महिला तेथेच बसल्या. दरम्यान त्यातील एका मुलीने काउंटरमधील चार लाख तीस हजाराचा एकोणसाठ ग्रॅम वजनाचा सोन्याचा राणीहार लंपास केला. तीनही महिला दुकानातून बाहेर पडल्यानंतर हा प्रकार लक्षात आला. सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत. रोडा ज्वेलर्सचे मालक संतोष रोडा हे शनिवारी दुपारी जेवण करण्यासाठी घरात गेले. यावेळी तोंडाला बांधून आलेल्या तीन महिला चोरट्यांनी दुकानात प्रवेश करून कामगारांना मालक कुठे आहे अशी विचारणा केली. त्यानंतर चोरीचा डाव साधला. या घटनेमुळे महिला चोरट्यांची टोळी सक्रिय झाल्याचे स्पष्ट होत आहे. या चोरट्यांचा शोध घेऊन अटक करण्याचे आव्हान पोलिसांपुढे उभे ठाकले आहे.